मराठी तेल लगाने गए, हाँ? तेल लगाने गए.
मराठी असून तुम्ही असे बोलता ते.
इधर आ.
वरून गेट लावतो, गेट लावतो, वरून गेट लावतो.
ए, इधर, ए, मारू नको रे. इधर, ए, मारू नको.
किती वर्ष झाली काम करतो?
इकडे इकडे इकडे.
किती वर्ष झाली काम करतो इकडे?
तू कधीपासून आला इथे?
अरे इधर आ.
मुंबईमध्ये कधीपासून आहेस तू?
खडा कधीपासून? 8-10 वर्ष तुला मराठी नाही कळत?
अरे इधर खड़ा रे ना. हा, अभी तू काय बोला? एक मिनिट, मारत नाही याला.
सॉरी सर, गलती हो गया.
नागडा करून एक मिनिट मधी मारायचं नाही. नागडा करून मारीन,
तू किती वर्षापासून मुंबईत आहेस मला ते सांग.
नागडा करून मारीन मधी जर बोललं तर कोण.
3-4 वर्ष झाले.
होय क्या मराठी गया तेल लगाने गया तो माफी माग, हेंचोद माफी माग.
त्या लोकांना मराठी शिकायचं नाही. हा, तेल लागायला जाईल काय बोलतोस तो?
बोल
कोणाची माफी मागतो?
मराठीत बोल, मराठीत
बोल. महाराष्ट्र
बोल बोला,
गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं.
मराठी मराठी
राजसाहेबांची माफी मागतो मी.
मराठीत बोलायचं.
बोल.
बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो
त्याच्यानंतर असलं नाही बोलणार.
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयास करेल.
प्रयास करे,
प्रयत्न
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीचा महाराष्ट्रात चालणार मराठी.
समजलं?
मराठी शिकायचं, परत बोलायचं
परत
परत
नाही,
बोलायचं नाही, कळलं?
बोलायचं नाही असलं.
परत बोलायचं नाही.
माफी माग, सॉरी बोल.
Sorry sir.
आणि एक मिनिट, तुम्ही लोक असतात नाही, तुम्ही काय इकडे उपटता का? एक मिनिट, माणसात
त्या लोकांना
ए, बाकीचे लोक आहेत ना मराठी, त्यांना सांगा ना.
मराठी बोलता तुम्ही बोलायला पाहिजे ना उलट मराठी शिकायला.
एक मिनिट, तुम्ही एक हो ऐका, काय पोचतो रे तुम्ही?
मी सुपरवायझर.
सुपरवायझर भेंचो. इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे, जमिनी आमचा पाहिजे, फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी माणसं ठेवायला काय लाज वाटते? तुम्ही लोक सकाळी ब्रिफिंग का नाही करत?
अरे पण त्याला मराठी येत नाही त्याला.
तू कधीपासून आहे कामाला इथे?
काढायचा प्रश्न नाहीये. ब्रिफिंग का नाही करत? सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठीमध्ये बोलायला त्याच्याशी शिस्तीत बोला, नाही येते दुसऱ्याला पाठवा.
उद्या त्याला मी बंदच करतो.
याची काय मुजोरी आहे?
पहिली गोष्ट तो जे बोलला ना मराठी तेल लावत गेला, ही भाषा वापरायची नाही.
मला लागलं म्हणून नाही नाही
जर आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला,
दुसरा
नहीं सर, कभी नहीं होगा.
पण तुम्हाला मराठी तेल लावत गेला चालणार नाही.
होय होय,
आणि महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार, आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार.
काय पाहिजे, काय पाहिजे? ओपन कर.
मराठी.
तुझं काय बोलायचं?
इकडे काम करायचं आणि इकडेच मराठीचा अपमान करायचा आणि आपण सहन करतो.
अहो, तसं नाही, पेपर व्हिडिओ पाहिजे तुला.
आपण तुम्ही सुपरवायझर आहे ना तुम्ही, हा तुमची जबाबदारी नाही.
एक मार खा.
हा जर तो या ॲरोगंटपणे जर तो उत्तर देतोय की मराठी तेल लावत जाऊ दे, मराठीला
आता ही पहिली वेळ झाली. हे पहिली वेळ
तेल लगाने गया मतलब
आम्ही मोजत नाही, अपमान नाही
ही गोष्ट होत नाही. ही
तू
आपला.
पहिली वेळेस मी बोललो.
कपड़ा मार के बिठाया नहीं तेरे को, कपड़ा निकाल के, समझा क्या?
अहो, ही पहिली वेळेस झालं, नाही तर
मी त्याला बोलतोय तरी पण तुम्हाला
बरं तो बोलतोय त्याच्यानंतर ॲरोगंटपणे बोलतोय, तो उत्तर देतोय म्हणून
इसका यहाँ पे पूरा क्लियर है,
मी फोनवर त्यांना तेच
कॉन्फिडन्स येतो यांचा.
बराबर? यहाँ पे क्लियर है, यहाँ
बोललो. की मराठीचा
बरं तुला
पे एंट्री क्लियर
अवमान केला.
मराठी येत नाही, ठीक आहे, तू आता आलेला तुला मराठी येत नाही तर तू हा बोल की बाबा मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन, मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करतो.
है, तभी आप इसके अंदर छोड़ा ना. यहाँ पे एंट्री क्लिअर आहे ना? एक मिनिट मला सांगा, आता ह्याची इकडे एंट्री क्लिअर झाली तर ह्याच्या गांडीत काय चरबी आणि काय एवढे किडे की भेंचो तिथे थांबवायचं?
आणि अप्रुव्हल आल्यावर पण विचारतोय हा.
काय केली?
ऐका ना,
एक मिनिट, काय केली?
देर से बात कर रहा हूँ. इसका एंट्री अगर यहाँ पे क्लियर है, बस सुन रहे, इसको अगर यहाँ पे अप्रूवल मिला है बराबर मेन गेट पे, तो वहां पे उसकी गांड काय के लिए खुजाने गया? अब गांड की खुजली निकली, गांड की खुजली निकली क्या?
गरज होती का तुला? इकडे केलं होतं ना अप्रुव्हल?
खाली चेक करो, जान दे ना.
मैनेजर.
नाव सांगतो त्याला मी, माझं नाव आहे तिथं दिसतंय वरती.
प्रॉब्लेम होतो काय माहिती आहे का?
मला ह्याचा माफीनामा नाही पाहिजे, तुमच्या कंपनीचा पाहिजे.
लेटर हेड वरती ते पण.
कंपनीच्या एम्प्लॉईकडून झालेलं आहे.
कोण आहे ना तुमचा मेन आहे ना, त्याला बोलवायचं, हे तुझ्या गांडीत घाल.
उद्या मी सकाळी 11 वाजता.
उद्या मी येतोय. तुमचा जो मेन आहे कुठे, तुमचं मेन ऑफिस कुठे आहे? बघितलं माहिती घाटकोपरला कुठे?
घाटकोपर वेस्ट, रहेजा पार्क.
हा, येतो उद्या तिकडे तमाशा. मी तिकडे तमाशा करतो, मला माहित नाही. त्याला घेऊन ये उद्या, उद्या 11 वाजता घेऊन ये. मला हा तिकडे पाहिजे. त्याला आने का उधर भागने का नहीं वेंचर तर काम है ना, बड़े लोग उसके गाने में डंडा मारता हूँ, सब समझेगा.
आणि सगळ्यांना शिकवायचं.
पहिलं सगळ्यांना शिकवा इथे पहिला, आणि शक्यतो मराठी लोकांना ठेवा ना, कशाला ठेवतात भये बिये?
हा, या गोष्टी होऊन द्यायच्या नाही.
या गोष्टी होत नाही. ही पहिली वेळ चूक झाली म्हणून ते पण मानावं.
म्हणूनच त्याला टेचलाय, झालं नाही ना, म्हणून त्याला टेचलाय.
मराठी भेटत नाहीत का इथे?
परत कोणी बोलला नाही पाहिजे. तुमच्या लोकांची इकडे किती दादागिरी केलं चांगली माहिती आहे. चला रे.
L&T मध्ये आहोत ना आपण?
अरे ऐकतो
मला यांचं
काय आलं?
तुला बघितलं काय दिलं?
विषय काय? विजय,
हो विजय भाई.
काय नाही रे, काय देतो बाईक? चांगला व्हिडिओ बनवून पाठवतो तुला. बाईक कशाला देतो?
विजय, कुठला विषय, काय विषय?
बाईकच देतो ना तुला एकदम मस्त.
अरे द्यायचं नव्हे यार.
द्यायची तुला, थांब त्याच्या खाली, तुला द्यायची दे. मी प्रॉपर व्हिडिओ बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण पवई गड क्रमांक 156 L&Tच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईट ये ये भाऊ, मला वर घे.
या ठिकाणी
इथं ये ना, घाम नका का.
आपण पवई L&T या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष Mahesh Giramji आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या L&Tच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय? मी नाव सांगितलं तर मला बोलतो की, म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील. धन्यवाद.